महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिकरोड विभागाच्या वतीने व राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त 10वी व 12वीतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा गुणगौरव सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी जवळपास 300 विद्यार्थ्यांना वाहन चालकांच्या सन्मान सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस दिनकरअण्णा पाटील, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, समन्वयक भाऊसाहेब निमसे, नाशिकरोड विभाग अध्यक्ष बंटी कोरडे, शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, प्रमोद साखरे, मीरा आवारे, विनायक पगारे, संतोष सहाणे, संतोष पिल्ले, संजय हांडोरे, गोकुळ नागरे, वैशाली शिंदे व विद्यार्थी सेनेचे उमेश भोई, शशी चौधरी, नितीन धानापुणे उपस्थित होते. महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून याप्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या गुणगौरव पुष्पगुच्छ देऊन, त्याचबरोबर स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी करण्यात आला. या ठिकाणी 10वी व 12वीतील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांसाठी आणि नवीन शैक्षणिक धोरणानुसार माननीय श्री प्राचार्य कुलकर्णी सर तसेच कोरडे सरांनी विद्यार्थ्यांच्या नवीन वाटचालीसाठी मार्गदर्शन केले. तसेच सन्माननीय राज ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार शासनाच्या हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात सर्व मुख्याध्यापकांना मनसे पदाधिकारी निवेदन देणार, असे ॲडव्होकेट नितीन पंडित, शहर उपाध्यक्ष मनसे यांनी त्यांच्या भाषणामध्ये व्यक्त केले. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक बंटी कोरडे यांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देऊन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पुढील वाटचालीसाठी योग्य मार्गदर्शन केले. याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश भोई यांनी केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीस मान्यवरांनी शुभेच्छा आणि दीर्घायुष्य लाभो अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या. याप्रसंगी ॲडव्होकेट नितीन पंडित यांच्या पत्नीचा वाढदिवस देखील मोठ्या उत्साहात केक कापून साजरा करण्यात आला. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिकरोड, नाशिक.
पणे 10वी आणि 12वीमध्ये आपण खूप चांगले मार्क मिळवलेले आहेत आणि त्यामुळे आज आपण इथे उपस्थित झालेला आहात. तुमचा सत्कार देखील ठेवलेला आहे. तेव्हा 10वी 12वीमध्ये जसं आपण यश संपादन केलं, त्याचप्रमाणे या पुढील आयुष्यात देखील आपण आपलं करिअर निश्चितपणे यशस्वी कराल असा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपलं हार्दिक अभिनंदन करून माझं हे भाषण संपवतो. धन्यवाद.
बरोबर? तर विद्यार्थ्याचा कल ओळखा, त्याची आवड ओळखा, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कदाचित त्याला दहावीला काही कारणामुळे कमी मार्क पडू शकतात ह्या वर्षी, पण तो मठ्ठ आहे असं पण समजू नका. कारण एका वर्षावर त्याचं मूल्यमापन करणं पूर्ण आयुष्यभराचं ही तुमची चूक असू शकते. या वर्षी कदाचित तो खाली आला असेल, काही कारण असतील, कौटुंबिक कारण असेल, शारीरिक कारण असेल, मानसिक कारण असेल, अनेक कारण असू शकतात.
माझ्या पुढे असे काही विद्यार्थी बसले की जे खूप चांगले आणि टॉपर विद्यार्थी होते, पण माझं एक वाक्य नेहमी मी त्यांना सांगायचो की त्या परीक्षेच्या 3 तासामध्ये तुम्ही जे काय कराल ना त्याच्यावर तुमचे मार्क्स आणि त्याच्यावर तुमची हुशारी अवलंबून असते. तुम्ही वर्गात किती उत्तरं देतात, तुम्ही आतापर्यंत किती चांगले मार्क पाडले, त्यापेक्षा तुम्ही त्या 3 तासाच्या परीक्षेमध्ये किती चांगली कामगिरी कराल त्याच्यावर तुमचं पर्सेंटेज आणि त्याच्यावर तुमची हुशारी ही अवलंबून राहील, त्याच्यावर तुम्ही निर्णय घ्या.
तिकडंच नोकरी, तिकडंच छोकरी, हा तिकडंच लग्न, तिकडंच मग्न, आणि आई वडील आहे इकडं. आजकालचा जमाना एक तर असं झालेला आहे, नवरा बायको म्हणजे हम दो हमारे दो आणि माँ बाप को जाने दो, अशी परिस्थिती निर्माण झालेली. तर मुलांना तुम्ही शिक्षणाबरोबर संस्कार सुद्धा दिले पाहिजे, कारण जर तुम्ही संस्कार नाही दिले ना तर तुमच्यावर फार वाईट वेळ येऊ शकते. जसं पालकांचं कर्तव्य आहे ना तसं मुलांचं सुद्धा कर्तव्य आहे. तुम्ही बघा ना, बदल हा फार महत्वाचा असतो. कोविडच्या आधी जर तुम्ही विचार केला, सरांनी सांगितलं कोविडच्या आधी काय काय, कोविडच्या आधी असं व्हायचं की आईवडील म्हणायचे मोबाईल बाजूला ठेव आणि अभ्यास कर. कोविड आला, आईवडील म्हणतात अरे तो मोबाईल घे ना अभ्यास कर. म्हणजे बदल माणसाने स्वीकारला पाहिजे आणि जो बदल स्वीकारतो ना तोच खरा आयुष्यात यशस्वी होतो. आणि असं करत असताना जी कुवत मी तुम्हाला सांगितलं, कळपासोबत जायचं नाही. तुम्हाला मी उदाहरण देतो, एक गोष्ट सांगतो. एक शिक्षक एका
UPSCच्या माध्यमातून करू शकतो, जिथे केंद्र सरकारच्या सर्व्हिसेसमध्ये आपल्याला जाता येईल. मग त्याच्यामध्ये रेल्वे आहे, त्यानंतर रेल्वेमधलं जर आपण रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणतो ते आहे. म्हणजे आपल्याला आधी ठरवलं पाहिजे की आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये जायचं आहे, ती नोकरी करायची आहे का केंद्र शासनाच्या सेवेमध्ये जायचं आहे, त्याच्याबद्दल आपलं मन काय म्हणतं. मग केंद्र शासनाच्या सेवेत जायचं असेल तर महाराष्ट्राबाहेर देखील आपली बदली होऊ शकते आणि त्याच्यासाठी आपली तयारी पाहिजे. उद्या जर आपल्याला कुणी आसाममध्ये पाठवलं, पोस्टिंग आपलं आसाममध्ये झालं तर आपल्या मनाची तयारी पाहिजे, काही हरकत नाही, आसाममध्ये मी काही वर्ष काम करेल. अन्य बिहारमध्ये पाठवलं तर बिहारमध्ये जायची आपली तयारी पाहिजे. आणि मग काही वर्षानंतर रिक्वेस्ट ट्रान्सफर आपल्याला मिळू शकते, पुन्हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये येता येतं. परंतु सुरुवातीचा उमेदवारीचा काळ 5 वर्ष 10 वर्षाचा काळ हा आपल्याला महाराष्ट्राबाहेर घालवण्याची आपल्या मनाची तयारी पाहिजे. आणि भारत देश आपला एकच आहे.
छापले बरोबर, पुढे जाऊन आपला विद्यार्थी किंवा आपला मुलगा डॉक्टरच व्हावा यासाठी आता सगळ्यांनी सायन्सचा रट्टा लावून धरलेला आहे. काय हरकत नाही, छान आहे, मी वाईट म्हणणार नाही, पण त्याच्या जोडीला त्याच्यापेक्षा उत्तम करिअर हे कॉमर्समध्ये सुद्धा आहे, आर्ट्समध्ये सुद्धा आहे. मी स्वतः कॉमर्सचा शिक्षक असल्यामुळे मी कॉमर्सच सांगणार.
कॉमर्समध्ये जर ठरवलं तर तुम्ही 11वीला जर प्रवेश घेतला तर 11वीला तुमचं कॉमर्सचं बेसिक आहे. 12वी झाल्यानंतर तुमच्यासाठी अनेक सारे रस्ते उघडतात. बीकॉम झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला अनेक शाखा उघडतात. 12वी नंतर ठरवलं तुम्ही कॉमर्स झाल्यानंतर तर तुम्ही सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात टॉप म्हणजे सीए करू शकतात. थोडंसं खाली आलं, थोडं सोपं करायचं असेल तर सीएमए करू शकतात. त्यानंतर सीएस करू शकतात, कंपनी सेक्रेटरी. त्यानंतर एमबीए आहे, त्याच्यानंतर बँकिंग आहे, अनेक क्षेत्र आहे, करण्यासारखी खूप क्षेत्र आहे. फक्त तुमची आवड पाहिजे आणि जिद्द पाहिजे. सध्या एमपीएससी मधून सुद्धा आपले कॉमर्स मधले जे स्टुडंट आहे यांच्यासाठी महाविद्यालय
खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला. सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक शहर जिल्हा च्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी खूप खूप आभार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जे प्रमुख वक्ते या ठिकाणी लाभले, माझे गुरुवर्य, माझ्या राजकीय कारकिर्दीला ज्यांनी मला खूप मोठं असं पाठबळ दिलं, अण्णा डॉक्टर राम कुलकर्णी सर यांच्याकडे मी रात्री 11 वाजता सुद्धा ऍडमिशन केलेले आणि त्यांनी मला ते न होणारे ऍडमिशन रात्री 11-11 वाजता त्यांनी मला करून दिलेले. मग गर्दीच्या वेळेस तू येऊ नको, तुझे ऍडमिशन मी रात्री बरोबर करून देईन. असे माझे गुरुवर्य डॉक्टर राम कुलकर्णी सर, त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे झुंजार नेते, ज्यांनी या नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये एक नवचैतन्य आणण्यासाठी, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एक बळ देण्यासाठी आमचे मार्गदर्शक या ठिकाणी दिनकरांना पाटील या ठिकाणी उपस्थित झाले. तसेच प्रदेश उपाध्यक्ष माझे मार्गदर्शक सलीम मामा शेख, त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष अंकुशभाऊ पवार, शहराध्यक्ष सन्माननीय सुदामभाऊ कोंबडे, त्याचप्रमाणे समन्वयक आमचे भाऊसाहेबजी निवसे, माझे मार्गदर्शक नामदेवजी पाटील, त्याचप्रमाणे ज्यांनी सुरेख असं मार्गदर्शन केलं विद्यार्थ्यांना ते प्राध्यापक कोरडे सर, तसेच मध्य विधानसभाचे विभागाध्यक्ष सत्यमजी खंडाळे, सातपूरचे विभागाध्यक्ष आमचे सचिन भाऊ सिन्हा, निलेश भाऊ सहाने व नाशिक रोड परिसरामध्ये ज्यांनी खरंच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप असं मोलाचे सहकार्य केलं. यामध्ये हा कार्यक्रम बंटी कोरडे एकटा करू शकला नसता, परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक रोड विभागाच्या सर्व पदाधिकारी, त्यामध्ये प्रामुख्याने आमचे नितीनजी पंडित, प्रमोद भाऊ साखरे, संजीवजी हांडोरे, आमच्या वैशालीताई शिंदे, मीराताई आवारे, त्याचप्रमाणे भानुमतीताई आयरे, संतोष अण्णा
मिळाले कबीर उपजले फुले समजले असे आपले मार्गदर्शक घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांचं प्रत्येक पाऊल आश्वासक, ज्यांची आयुष्याची वाटचाल विश्वासक असे नवनिर्माणचे प्रणेते आयुष्यमान राजसाहेब ठाकरे यांना प्रथमतः अभिवादन. मित्रांनो, ज्यांना पुरस्कार मिळतो पण सत्कार होतो तो कोणाच्या हातून होतो त्याला पण फार महत्व असतं. आज आमचे मार्गदर्शक दिनकर अण्णा पाटील या ठिकाणी आले. दिनकर म्हणजे सूर्याचं नाव आहे आणि सूर्याचा प्रकाश आमचा कोरडे प्रकाश बंटी. इथं साक्षात कुलकर्णी सरांच्या रूपात साक्षात राम आलेले, मग कोणीतरी रहीम पाहिजे म्हणून आमचे मामा शेख मामा सलीम या ठिकाणी आलेले आहेत. आमचे दिनकर अण्णा कृष्णाचे निश्चित भक्त आहेत. कृष्णाला कोणीतरी सुदामा हवा म्हणून आमचे शहराध्यक्ष आदरणीय सुदाम कोबडे या ठिकाणी आलेले आहेत. आता कृष्णाची कोणी प्रियसी राधा पाहिजे, पण राधा इथं उपलब्ध नाही म्हणून त्यांची निश्चित भक्त आमची आवारे मीरा या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांवर काही गारूड, काही जादू व्हावी, काही भानुमती व्हावी, आमच्या आईने भानुमती सुद्धा या ठिकाणी आले. आणि या पूर्ण कार्यक्रमावर अंकुश राहावा, वचक राहावा म्हणून आमचे जिल्हाध्यक्ष अंकुश भाऊ पवार सुद्धा या ठिकाणी आलेले. आणि कार्यक्रम म्हटलं तर कोणतरी साहेब पाहिजे ना, मग आमचे भाऊसाहेब आलेले निपसे. आणि कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण गणेशाला वंदन करून करतो म्हणून आमच्या इथं विनायक आहेत, आमचे विनायकजी पगारे ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. असे बरेच मान्यवर आमचे सचिन सिन्हा आहेत, माझा मार्गदर्शक सच्चा मित्र निलेश लहाने आहेत, संजय हांडोरे आहेत, आमच्या वैशाली शिंदे, मयूर कुकडे आणि ज्यांचं आपल्याला अतिशय उत्तम असं मार्गदर्शन लाभलं ते स्वप्नील कोरडे सर, आमचा उमेश भोई आणि सर्व तुम्ही विद्यार्थ्यांना. मी कालच अण्णा तुम्हाला सांगितलं का मी दहावीला होतो ना, तो तुम्हाला मी अर्धा किस्सा सांगितला, पूर्ण किस्सा पूर्ण आत्ता इथं सांगितलं. तुम्हाला सगळ्यांना बघून मला आठवलं का मी दहावीला होतो ना तर माझे वडील मला नाही म्हणायचे, तू पास झाला ना तुला सायकल घेईल.
करत होतो का देवा काही करून माझ्या कार्यक्रमाच्या वेळेस का होईना पाऊस थांबव.
भगवंताची शपथ घेऊन सांगतो, माझ्या आयुष्यात असे हाल माझे एकही असा दिवस माझ्या आयुष्यात नाही आला. इतकी देवाकडे इतकी धावधाव केली आणि शेवटी एका देवाला, एका भगवंताला मी दुपारी 2 वाजता फोन केला. आणि मी तुम्हाला नाव थोड्या नंतर सांगतो, पहिले त्या मागचं हे सांगतो. दुपारी 2 वाजता फोन केला, म्हटलं कार्यक्रम पाऊस खूप चालू आहे आणि मी खरं तर तुमच्या माझ्या ऑफिसमधनं तुम्हाला खूप फोन येत होते. त्यावेळेस तुम्ही प्रत्येक जण त्या आमच्या ऑफिसची आमची रोशनी वाघमारे, आमचा हर्ष कोरडे आणि त्याचे टीम गेली 450 ते 500 कॉलांना ह्या मुलींनी आणि आमच्या त्या पुतण्यानी केले. 3 दिवसात अत्यंत फार कष्ट या मुलांनी घेतलेले. तर तिला ते काय म्हणायचे, नाही पाऊस चालू आहे, आम्ही कसं येणार? तर माझे तर पूर्ण हवाच गेली होती. तर मी त्या भगवंताला फोन केला. भगवंताला फोन केला, म्हटलं मी हा कार्यक्रम पोस्टपोन करतो. या हॉलचे जे मॅनेजर आहे त्यांनी मला सांगितलं की कार्यक्रम खूप उत्तम आहे आणि तुमचा हेतू हा खूप चांगला आहे, तर कार्यक्रम तू कुठेही घेतला तरी मी हे पैसे घेणार नाही, तू पुढची तारीख कोणती पण दे. तर मी पण त्यावेळेस असा विचार केला की मग करूया कार्यक्रम पुढं. तर मी तुम्हाला त्या भगवंताचं नाव सांगतो, म्हणजे मी ते डिसिजन एक सेकंदात बदललं पण असतं. मी दिनकर अण्णा पाटील यांना फोन केला. दिनकर अण्णांना फोन केला, म्हटलं अण्णा मी कार्यक्रम पुढे ढकलतोय. म्हणे कशाला? म्हटलं अण्णा प्रत्येक पालक किंवा विद्यार्थी सांगताय का कार्यक्रम पाऊस असला तर आम्ही नाही येणार. म्हणे तू 10 लोक असले तरी तू तो कार्यक्रम घे, तुझी तळमळ, तुझं कष्ट, तुझ्या नाशिक रोड मधल्या टीमचे कष्ट खूप आहे आणि भगवंत तुला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. आणि खरंच देवाचे खूप खूप आभार आणि तुमचे पण खूप खूप आभार. एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, तुम्हाला खरं तर खरंच हात जोडून मी खूप नमस्कार करील. आणि विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने तर आलेच, त्याचप्रमाणे वाहतूक आमचे जे बांधव आहेत या नाशिक रोड परिसरामध्ये वाहतूक करणारे जे पण माझे खूप जीवाचे मित्र आहेत, मी पूर्ण नाशिक रोडमध्ये जे जे मला कॉन्टॅक्टमधले त्यांचे नाव घेतले. उत्कृष्ट विद्यार्थी सुरक्षिततेचा हिरो असं ते आपल्या ट्रॉफीचं नाव दिलं. ज्या विद्यार्थ्यांना हे जे आपले व्हॅनमधनं मुलं घेऊन जातात शाळेमध्ये. यांचं खरंच अप्रतिम काम आहे. पैसा हा पार्ट, त्यांचा व्यवसाय हा पार्ट सोडून द्या, परंतु मी त्यांचं बघितलेलं आहे. मी पण स्वतः लहानपणापासून रिक्षामध्ये गेलेलो आहे, व्हॅनमधनं गेलेलो आहे, परंतु हे आपल्या मुलांना कुठल्या प्रकारे नेतात, त्यांची काळजी घेतात, त्या अनुषंगाने हा पुरस्कार खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या सर्व माझ्या बांधवांनाही या ठिकाणी देणार आहोत. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात, मी खरं तर खूप खूप आभार मानतो व यापुढेही आपण अशी साथ देत राहाल अशी अपेक्षा बाळगतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विभागाच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा व जे विद्यार्थी वाहतूक करणारे आमचे बांधव आहेत त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला होता. त्याचप्रमाणे प्रामुख्याने डॉक्टर राम कुलकर्णी सर माझे गुरुवर्य, त्याचप्रमाणे माझे बंधू प्राध्यापक कोरडे सर यांनी अतिशय उत्तम असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना पुढच्या करिअरमध्ये कुठल्या प्रकारे आपण सहभाग घ्यावा, कुठलं करिअर चूज करताना काय काळजी घ्यावी याबद्दल अत्यंत चांगलं असं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. आणि या नाशिक रोडच्या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्याला समस्त नाशिक रोडच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. त्याचप्रमाणे विद्यार्थी व पालकही मोठ्या संख्येने उपस्थित राहिले व आमचे मार्गदर्शक दिनकरांना पाटील, त्याचप्रमाणे सलीम मामा शेख, त्याचप्रमाणे अंकुशजी पवार, शहराध्यक्ष सुदामभाऊ कोंबडे, त्याचप्रमाणे इतर सर्व मान्यवर या ठिकाणी नामदेवजी पाटील, भाऊसाहेबजी निमसे, आमच्या सर्व नाशिक रोड परिसरातील विद्यार्थी सेना, त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, इतर सर्व विंग, महिला आघाडी यांनीही मोठ्या प्रमाणात सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठा हातभार लावला व आजचा कार्यक्रम अत्यंत चांगल्या प्रकारे झाला. नागरिकांनीही यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला, त्याबद्दल नागरिकांचे या ठिकाणी आभार.
रोड विभाग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त अतिशय सुंदर असा गुणवंत विद्यार्थ्यांचा इयत्ता 10वी आणि 12वी या मुलांचा सत्कार आयोजित केला होता आणि आम्हाला अपेक्षित नाही एवढी मोठी संख्या आज या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्रित करून छान असं नियोजन केलं. आणि या कार्यक्रमासाठी गोखले एज्युकेशनचे प्राध्यापक मान्य श्रीराम कुलकर्णी साहेब, सलीम मामा शेख, अंकुश पवार, सदामजी कोंबडे, डॉक्टर कोरडे प्राध्यापक.
भाऊसाहेब निमसे, पिल्ले, त्यानंतर सर्व विभागीय अध्यक्ष आणि बंटी कोरडे त्याचे सर्व सहकारी, अतिशय सुंदर कार्यक्रम केला. मी प्रथम त्यांना खूप माझ्या या मनसैनिकांना धन्यवाद देईन. इतकं चिकाटीने काम करतायत, एक जनसेवेचं व्रत त्यांनी उचललेलं आहे आणि अनेक 19 वर्षापासून हे सगळे मनसैनिक साहेबांबरोबर काम करतात. आणि आजचा कार्यक्रम हा जे गुणवंत विद्यार्थी त्यांना शाबासकी द्यावी, प्रोत्साहन द्यावं या दृष्टिकोनातून आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि मी ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार झाला त्यांनाही शुभेच्छा देतो. त्यांच्याकडून पुढील खूप चांगलं शिक्षण व्हावं हा खरा आमचा हेतू आहे. या विद्यार्थ्यांना कुणीतरी त्यांचं कौतुक करावं, त्यांच्या पाठीहून हात फिरावा, हा आमचा नितांत हेतू महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे. त्यांना धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि मार्गदर्शन शिबिराचे आयोजन आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक रोड विभाग यातर्फे आयोजित करण्यात येत आहे. यशाची स्वप्न साकार करण्याची ही तुमची पहिली पायरी आहे. तसेच येणारा काळ बदलतोय. परदेशातील अनेक विद्यापीठ भारतात येऊ पाहत आहेत. त्यामुळे आता तुमची स्पर्धा ही जगासोबत आहे. मार्क जरूर कमवा, पण त्यासोबत तुमचे कौशल्यही आत्मसात करा आणि त्यांना वाव द्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्याची अर्थातच मदतच होईल. धन्यवाद.
आपल्याला काय व्हायचंय, डॉक्टर व्हायचं का वकील व्हायचं का अजून काय व्हायचं, तर ते स्वतः मुला मुलींनी ठरवलं पाहिजे. आई वडिलांनी त्यांच्यावर लादायचं नाही आणि मुला मुलींनी पण ठरवायचं का आपल्याला काय शिकायचंय, काय व्हायचंय. ते मार्गाने गेला का माणूस सक्सेस होतो आणि त्याच्यात सातत्य ठेवलं पाहिजे. कारण आई वडील खूप कष्ट करून आपल्या मुलाबाळांना शिकवत असतात. मुलं बाळ हे त्या घराचं भवितव्य असतं. जसं आपण म्हणतो मुलं देशाचं भवितव्य, तसं कुटुंबाचं भवितव्य असतं. आई वडील अतिशय कष्टाने तुम्हाला शिकवतात आणि तुम्ही प्रामाणिकपणे शिक्षण घेऊन पुढे गेलं पाहिजे. प्रत्येक मुला मुलींनी शाळेत जाताना, बाहेर जाताना प्रथम आपल्या आई वडिलांच्या पाया पडायचं.
आता मी मागे बघितलं तर पेपरला वाचलं होतं का एक बाबांनी सांगितलं पिंडीवर म्हणे हे ठेवलं का, बेल ठेवला का मुलं पास होता, असं काही होत नाही. आई वडिलांचे दर्शन घ्या, अभ्यास करा आणि मग पास होतात. आणि आई वडिलांचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर जायचं नाही. परत काल एक आम्ही परवाच्या दिवशी डॉक्टर धर्माधिकारींना बोलवलं होतं. त्यांनी सांगितलं की जीवनामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याने व्यायाम सुद्धा केला पाहिजे, तो आयुष्यभर सुदृढ राहिला पाहिजे, अभ्यास करण्यात त्याचं मन लागलं पाहिजे. कारण काही मुलं आता खूप कमी वयामध्ये आजारी पडतात, त्यांना हृदयविकाराचे, मधुमेहाचे असे आजार होतात. ते होण्याला कारण त्यांनी व्यायाम पण केला पाहिजे. आणि जंक फूड खायचं नाही, आपली घरातली जी भाजी मिरची असेल ती खा, जी असेल ती आई वडील जे देतील ती खा. म्हणजे हे आम्ही आज निवडणुकीसाठी आमचा हा कार्यक्रम नाही आहे. केवळ ज्या मुलांना चांगले गुण मिळाले त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यांच्या पाठीहून हात फिरवावा, त्यांना वाटावं की अरे आमच्यासाठी कोणीतरी आहे, आमचा सत्कार केला. या दृष्टिकोनातून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून संपूर्ण नाशिक शहरातल्या 6 विभागांमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांना शाबासकी म्हणून एक मोमेंटो, एक प्रशस्तीपत्रक, एक गुलाबाचं फूल आणि राम कुलकर्णींसारखे अगदी शिक्षणामध्ये अशाच मंडळींना आम्ही बोलवलंय, त्यांच्या हस्ते आपले सत्कार केलेले आहेत. काही ठिकाणी आम्ही ॲडव्होकेट जयंत जायभावे सारखे डॉक्टर, वकील, प्राध्यापक अशाच मोठ्या व्यक्तींच्या हस्ते या मुलांचा आम्ही सत्कार केला. शाहू फुले आंबेडकरांना त्रिवार अभिवादन. हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त आज नाशिक रोड विभागातर्फे आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी गोखले एज्युकेशनचे प्रमुख माननीय श्री राम कुलकर्णी साहेब, दुसरे प्राध्यापक स्वप्नीलजी कोरडे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार, जिल्हा शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, सत्यम खडांगळे, आवारे ताई, आयरे ताई, संदीप चव्हाण, सचिन सिन्हा, निलेश सहाने, ज्यांनी अतिशय गोड कविता रूपी भाषण केलं असे साखरे, संजय गांगुर्डे दिदी, वैशाली शिंदे.
चाकी मस्त ऐश. आणि मग सांगायचं तात्पर्य म्हणजे वाईट गोष्टी आपल्याला अट्रॅक्ट करतात. पण असं असताना सुद्धा आता माझ्या मनात असा विचार येतो की साले रिक्षावाले महापौर होता, रिक्षावाले मुख्यमंत्री होता, मी रिक्षा चालवली असते तर मी काहीतरी झालो असतो आता. पण अजून वेळ गेलेली नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून माझे प्रयत्न चालू आहे की काहीतरी.